उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री असणाऱ्या ajit pawar यांचं नागपूरमधील रवी भवन येथील शासकीय बंगल्यातील नवीन कार्यालय आता सुरू झाले. सोबतच या कार्यालयात त्यांनी उपजिल्हाधिकारी संवर्गातील एका अधिकाऱ्याची उपमुख्यमंत्र्यांचे विशेष कार्य अधिकारी म्हणजेच OSD म्हणून नियुक्ती सुद्धा केली आहे. तर नागपूर अमरावती विभागातील नागरिकांचे अर्थ खात्याशी निगडीत प्रश्न, समस्या आणि अडीअडचणी सोडवण्यासाठी हा निर्णय घेतला असल्याचं आता सांगितलं जाते. मात्र या निर्णयाच्या आडून अजितदादांनी आता पश्चिम महाराष्ट्रासह विदर्भावरही लक्ष केंद्रित केलं आहे का, असा सवाल मात्र विचारला जातोय. तर याबद्दलच थोडक्यात जाणून घेऊयात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विदर्भात ताकद ही मर्यादित आहे. पक्ष स्थापनेनंतर विदर्भात राष्ट्रवादीला केवळ एका लोकसभेची 2 वेळेस जागा जिंकता आली आहे. तर विदर्भातून नागपूर, चंद्रपूर, यवतमाळ, हिंगोली, वाशिम, भंडारा गोंदिया, गडचिरोली, रामटेक, वर्धा, अमरावती, अकोला आणि बुलढाणा या 10 लोकसभेच्या जागा येतात. मात्र पक्ष स्थापनेनंतर झालेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये राष्ट्रवादीला विदर्भात फक्त भंडाऱ्याची जागा ही 2009 आणि 2018ची पोटनिवडणूक अशी दोनच वेळेस जिंकता आली आहे. तर या दोन्ही वेळेस राष्ट्रवादी काँग्रेसची काँग्रेससोबत युती होती. तर राष्ट्रवादीला इथं विधानसभेत सुद्धा जेमतेमच यश मिळालेले. विदर्भात विधानसभेच्या 62 जागा येतात. यापैकी 1999 ते 2019 या दरम्यान झालेल्या विधानसभा निवडणुकीत पक्षाचं संख्याबळ फक्त दोनच वेळेस 10च्या वर गेलेले आहे. तर 1999 मध्ये 12, 2004 मध्ये 11, 2009 आणि 2014 मध्ये प्रत्येकी 1-1 आणि 2019 मध्ये 6 जागा इतक्या जागा मिळाल्या होत्या. तर या 6 जणांमधील किंवा स्वतः Prafull Patel हे महाराष्ट्र तर सोडाच, मात्र संपूर्ण विदर्भावर सुद्धा छाप पाडताना दिसून येत नाहीत. Prafull Patel हे भंडारा गोंदिया या भागापुरते आणि अनिल देशमुख हे कटोलपुरतेच मर्यादित आहेत. तर त्यातही देशमुख हे सध्या शरद पवार यांच्या गटात आहेत. अजितदादांकडील अर्थ आणि नियोजन या खात्याचा नागरिकांशी थेट संबंध तसा कमीच येतो. याशिवाय नागपूर जिल्हा हा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री nitin gadkari यांचा म्हणजेच पर्यायाने भाजपचा बालेकिल्ला आहे. त्यामुळे नागपूरमधील नागरिकांच्या काही समस्या असल्यास त्या सोडवण्यासाठी nitin gadkari, देवेंद्र फडणवीस यांच्या संपर्क कार्यालयाबरोबरच भाजपची सुद्धा इथं कार्यालय आहेत. तरीही ajit pawar यांचं नागपूरमध्ये कार्यालय कशासाठी आणि या कार्यालयाच्या माध्यमातून त्यांचा विदर्भावर डोळा आहे का, असा सवाल आता विचारला जातोय. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच राजकीय विश्लेषणांबद्दल जाणून घेण्यासाठी लेट्सअप मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा letsupp marathi.